दोस्तों, हम हमेशा कहते हैं कि कर दिखाओ कुछ ऐसा कि दुनिया करना चाहे आपके जैसा. और आज ये जो दिव्या ने करके दिखाया है, हर किसी के बस की बात नहीं है दोस्तों. ये जैसे मैंने कहा कि बहुत कम ऐसे लोग होते हैं जो अपने गेम को प्राइम फोकस में लाकर अपने गेम के लिए एक नया आयाम हासिल करते हैं. लाखों करोड़ों चेस एस्पिरेंट्स आज दिव्या का ये सम्मान देख रहे हैं और सोच रहे हैं, मैनिफेस्ट कर रहे हैं कि कल जाकर मेरे भी शहर में मेरा ऐसा स्वागत होगा, ऐसा सम्मान होगा. बहुत बहुत धन्यवाद. सभी मान्यवरों से दरख्वास्त है कि आप सभी स्थानबद्ध हो सकते हैं. एक बार जोरदार तालियां होनी चाहिए. कम ऑन यार. और सब एक साथ मेरे साथ बोलेंगे, भारत माता की. चेस असोसिएशन द्वारे दिव्याचं आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांचं सुद्धा इथे स्वागत होणार आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. त्यासोबतच माननीय अभिजित वंजारी साहेब इथे आले आहेत. माननीय अभिजित वंजारी सर यांचं स्वागत पल्लवी धात्रक मॅडम यांच्या हाती करण्यासाठी मी त्यांना विनंती करतो. महाराष्ट्र चेस असोसिएशन यांच्याद्वारा माननीय मुख्यमंत्री महोदय आणि Divya Deshmukh, grand master Divya Deshmukh हिचं स्वागत, सन्मान, सत्कार होतोय. त्यासोबतच जे आपले स्पोर्ट्स मिनिस्टर आहेत माननीय नामदार श्री माणिकराव कोकाटेजी यांचं सुद्धा महाराष्ट्र चेस असोसिएशन द्वारा स्वागत आणि सन्मान इथे होतो आहे. श्री परिणयजी फुके जे महाराष्ट्र चेस असोसिएशनचे अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. अभिजित वंजारी साहेब यांचं स्वागत करण्याहेतू मी पल्लवी धात्रक मॅडम यांना विनंती करतो. खूप खूप धन्यवाद सर. विविध मान्यवरांचं स्वागत, सन्मान, आभार, अभिनंदन आणि तुमच्या सर्वांचंही अभिनंदन की तुम्ही एवढ्या जोशनी, एवढ्या आत्मीयतेने आज इथे आले आहात. आणि आज आपण जिच्यासाठी इथे जमलेलो आहोत, जिला ऐकायला आपण आतुर आहोत, त्या ग्रँड मास्टर दिव्या देशमुखला मी विनंती करतो की मंचावर येऊन त्यांनी मनोगत व्यक्त करावं. जोरदार टाळ्या, कम ऑन. Divya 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 Divya.
Okay, सगळ्यात पहिले तर माननीय मुख्यमंत्रीजी देवेंद्र सर आणि स्टेजवर all the respected members on this stage, thank you so much. मी मनापासून आभार प्रकट करते की मला इथे बोलवलं आणि माझा सत्कार केलं.
असे मोमेंट्स लाईफमध्ये ऑलमोस्ट खूप कमी येतात आणि हे माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल मोमेंट आहे. मी पाहते इतके सगळे मुलं आहे इकडे आणि I am so happy that I could be at least a little bit part of their motivation, their inspiration. तर मला खूप छान वाटत आहे. मी जेव्हा हे टुर्नामेंट खेळत होती तर मला वाटत होतं, wow, what an incredible opportunity. आणि मी इथे नसली आली असती, कारण की मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी इतकं सपोर्ट केलं आहे. इवन लास्ट इयर मी ऑलिम्पियाड जिंकली होती तेव्हा they gave me a cash reward which helped me immensely in chess. आणि जस्ट थोडे महिने पहिले देवेंद्र सर आणि परिणय सर, अभिजित सरनी माझ्यासाठी एक टुर्नामेंट ऑर्गनाईज केली इकडे, ज्याच्यामुळे मला ग्रँड प्रिक्समध्ये वाईल्ड एंट्री मिळाली आणि त्याच्यामुळे मला इतकं हेल्प झाली आहे. So I am eternally grateful to Maharashtra and Maharashtrian government, Maharashtrian people. आणि मला इतकं सगळं प्यार दिलं सगळ्यांनी, मला खूप छान वाटत आहे. Thank you so much.
खूप खूप धन्यवाद दिव्या. तुला ऐकायला, तुझा सन्मान करायला एवढे सगळे लोक उपस्थित आहेत. नागपूर शहराला काय म्हणशील? नागपूर शहरासाठी काय बोलशील?
काही पण म्हणलं तरी कमीच आहे. But for now, Nagpur has been so special for me. मी कुठेही जाते जगात, कुठेही अशी फिलिंग मला कधीच नाही आली की हो, हे माझं शहर आहे, हे माझं घर आहे. So Nagpur, I am eternally grateful आणि thank you so much for everyone who came here and made me feel so special.
Divya, what is your next target? Last question.
Next target खूप आहे, बट आतासाठी तर I qualify to Candidates, so definitely world champion. I am hoping Nagpur gets its first world champion.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you so much, Nagpur.
जोरदार टाळ्या झाले पाहिजे मित्रांनो. Grand master Divya Deshmukh.